सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
भगूर नगर परिषद निवडणुकीच्या प्रचाराचा अंतिम टप्पा सुरू आहे. भगूर नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाच्या महायुतीचे उमेदवार प्रेरणा बलकवडे आणि महायुतीच्या सर्व नगरसेवक पदाच्या उमेदवारांचा भर सोसायट्या, घरे, वस्त्या आणि प्रतिष्ठित नागरिकांच्या भेटी गाठी आणि पदयात्रांच्याच माध्यमातून प्रचार करण्यावरच आहे. या निवडणुकीत विजय मिळवायचाच असा निर्धार महायुतीकडून व्यक्त केला जातोय. हजारोंच्या फरकाने निवडून येण्यासाठी महायुतीच्या कार्यकर्त्यांनी कंबर कसली आहे. दिवसभर व्यक्तिगत गाठी भेटी, सायंकाळी प्रचार फेरी या माध्यमातून प्रचार केला जातोय. प्रचारादरम्यान मतदार यंदा बदल करतील असा विश्वास महायुतीच्या उमेदवारांसह पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी यावेळी व्यक्त केलाय.
नमस्कार, मी सौ विद्या दीपक बलकवडे, प्रभाग क्रमांक 7मधून भाजपाकडनं कमळ या निशाणीवर उमेदवारी करत आहे. येत्या 2 तारखेला सकाळी 7:30 ते 5:30 या वेळात तुम्ही सगळ्यांनी येऊन मतदान करा आणि आम्हाला भरघोस मताने विजयी करा आणि या ऐतिहासिक परिवर्तनाचे साक्षीदार व्हा.
नमस्कार, मी दीपक बलकवडे, भगूर नगरपालिकेच्या सन 2025च्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 6 येथून सर्वसाधारण गट पुरुष मधून निवडणूक लढवत आहे. माझा अनुक्रम क्रमांक हा 2 असून मागील 25 वर्षापासून भगूरमध्ये कोणत्याही प्रकारचा विकास झालेला नाही. 25 वर्षापासून एकाच कुटुंबाची सत्ता या भगूरवर राज्य करत होते आणि आज संपूर्ण भगूर गाव या निवडणुकीच्या माध्यमातून परिवर्तनाकडे वळलेलं आहे. आपण या परिवर्तनाच्या लाटेमध्ये सामील व्हा आणि प्रचंड बहुमताने राष्ट्रवादी काँग्रेस, BJP, त्याचप्रमाणे उबाठा गटाचे जे उमेदवार आहेत त्या सर्वांना निवडून द्यावे अशी मी आपल्याला या न्यूजच्या माध्यमातून विनंती करतो. धन्यवाद.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.